Yeah, transfer to the dish for eating. Mm. खूप यम्मी, अमेझिंग. नमस्कार मंडळींनो, मी आहे वनश्री आणि तुमचं स्वागत आहे माझ्या mother daughter recipe चॅनलमध्ये. तर आज मी खूप रागून घेतलेला आहे, कारण माझ्या नावच्या सकाळच्या शिळ्या चपात्या राहिलेल्या आहेत. मी बाहेर खाऊन आल्यामुळे माझा स्वयंपाक तसाच राहिला आणि आई सकाळपासून मला किरकिर करते की ती चपात्या तुझ्या नावच्या आहेत, खाऊन टाक खाऊन टाक. मग मी विचार केला की चला, माझ्याकडे सगळे सॉसेस होते, चपात्या आहे, तर म्हटलं चला चपातीचा पिझ्झा करूयात. एकतर हेल्दी, कारण मैदा त्याच्यामुळं नसल्यामुळं कधी पण चपाती आपल्या मैद्याच्या कंपॅरिझन चपाती हेल्दीच आहे आपल्याला, आपल्या हेल्थसाठी. म्हणून मी आज चपाती पिझ्झा करणार आहे. तर मी चपाती पिझ्झासाठी काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. हे मोझरेला चीज घेतलेलं आहे. इथं माझ्या नावची राहिलेली शिळी चपाती, हा सॉस आहे माझा. हा सॉस तयार करण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे त्याची डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे. टोमॅटो, कांदा आणि एक शिमला मिरची. हा सॉस तयार करण्यासाठी एक चमचा टोमॅटो सॉस, एक चमचा शेजवान चटणी, एक चमचा मेयोनीज आणि एक चमचा रेड चिली सॉस. मी अजून एकदा रिपीट सांगते, हा सॉस तयार करण्यासाठी मी घेतलेला आहे एक चमचा टोमॅटो केचप, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा मेयोनीज, एक चमचा शेजवान चटणी आणि थोडीशी साखर. आणि इथं मी आपल्या टॉपिंगसाठी घेतलेला आहे टोमॅटो, कांदा आणि एक शिमला मिरची. आणि इथे मी घेतलेला आहे मोझरेला चीज. आणि हे इथे एक माझ्याकडे चीजची स्लाइस पण शिल्लक होती घरात, तर म्हटलं ह्याचा पण काय तर यूज होईल. तर चला आपण हळूहळू बघूयात पहिल्यांदा काय करायचं. तर पहिल्यांदा मी पॅन ठेवते गरम करायला, कारण आपलं शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा जे आहे ना थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यावं लागणार आहे, कारण की ऑलरेडी चपाती आपली भाजलेली आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ आपण चपाती तर नाही ठेवू शकणार सॉस लावून. त्यासाठी आधी आपल्याला हे थोडंसं नरम करून घ्यावं लागेल, म्हणजे क्रंचीनेसपणा जाईपर्यंत थोडंसं ह्याला शॉलो शालो फ्राय करून घ्यावं लागेल. आपण नॉर्मल काय करतो, जेव्हा आपण घरीच पिझ्झा बेस वगैरे बनवतो तेव्हा ते छोट हाफ कुक करून त्याच्यावरती परत हे टॉपिंग्स टाकतो, त्याच्यामुळे ते पूर्ण बेक होतं. इथे आपल्याला बेक व्हायला काही चान्सेस नाही आणि ते परत ते तोंडात कचकच कचकच नको लागायला ह्याचा कच्चेपणा, म्हणून हे सगळं थोडं एक पाच मिनिट परतून घेते. आणि ह्याच्यावरती मी आता एक चमचा तेल तेल ओतून घेतलेलं आहे. दोन मिनिट हे आपण परतून घेऊयात.
आपलं एक पाच मिनिट परतून झालेलं आहे. पाचच मिनिट परतायचं. म्हणजे तुम्ही बघा ह्या कांद्याच्या पाकळ्या माझ्या सुटलेत आणि थोड्याशा ब्राउनिश झालेत. तिथपर्यंत केलं तरी बस झालं. आता मी गॅस बंद करते आणि आपण चपातीला केलेला पिझ्झा सॉस लावून घेऊया. पिझ्झा सॉसची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कसा पिझ्झा सॉस बनवायचा तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात की मी पिझ्झा सॉस कसा बनवलेला आहे आणि तुम्ही पण असा यम्मी असा डॉमिनोज सारखा पिझ्झा सॉस घरी बनवू शकतात. तुम्ही घेतलेली आहे माझ्या नावची राहिलेली शिळी चपाती, जे की मी दिवसभर आईचं ऐकते, तुझ्या नावचा स्वयंपाक, तुझ्या नावचा स्वयंपाक. एकदाची मी माझ्या माझ्या नावची चपाती कधी खाऊन रिकामी होते असं मला झाले. आणि मी हे पिझ्झा सॉस चपातीला लावून घेते आणि माझी यम्मी आणि चीजी अशी रेसिपी बघितलेली ना, पिझ्झा सॉस बघितला ना, आई पण नक्कीच म्हणणार आहे, बाळा मला एक घास नाही मिळणार का? आई असंच करते, तिला काही खायचं असेल तर तिला मम्मा म्हणलेलं बिलकुल आवडत नाही. आणि असं काही तिचं काम असेल ना, मग ती कसं करते माहिती का, आपल्या मम्माला मग जेव्हा खायचं असतं तेव्हा मम्मा कुठून येते, आईची मम्मा कशी होती, तुमची आई पण अशीच करते का? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून सांगा. छान असं सगळीकडे आपण तयार केलेला पिझ्झा सॉस लावूयात. तुम्हाला असं नाही वाटत का डॉमिनोजमध्ये, कॅफेजमध्ये पण सेम असाच पिझ्झा सॉस दिसतो? तर खरंच ही रेसिपी कॅफेमधली आहे. मी एका कॅफेमध्ये गेलेले, मला तिथला पिझ्झा खूप आवडला, तर मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली, माझं चॅनल आहे, माझ्या व्ह्युअर्सला मला पिझ्झा सॉस कॅफेमध्ये कसं बनवतात ते सांगायचे. मग खूप रिक्वेस्ट नंतर फायनली त्यांनी माझं ऐकलं आणि माझ्यासोबत त्यांची रेसिपी शेअर केली. आता ह्याच्यावरती थोडंसं चीज टाकून घेते मी. खरं तर हे माझं फ्रीझरमध्ये होतं, घट्ट झालेलं थोडंसं, त्याला रूम टेम्परेचरमध्ये होयसाठी मी टाइम द्यायला हवा होता. परत ते स्प्रेड होईलच आता जरी नाही हे झालं तरी. आणि आता हे मी आपण जे टॉपिंग्स केले होते ते ह्याच्यामध्ये पसरून घेऊयात. खूप छान असा आपला क्रीमी पिझ्झा होणार आहे, चपाती पिझ्झा. जर घरीच एवढा चांगला पिझ्झा सॉस आणि पिझ्झा होत असेल तर का आपण बाहेर जाऊन अनहेल्दी अनहायजेनिक खायचं? स्मेल तर खूप छान येतो, खरंच छान येतोय. Yes, yummy yummy.
छान असं सगळीकडे शिमला मिरची, टोमॅटो, कांदा माझा पसरून झालेला आहे. खरं तर ह्याला आपण व्हेज पिझ्झा म्हणलं तरी चालेल. तुमच्याकडे स्वीट कॉर्न असेल तर तुम्ही स्वीट कॉर्न टाकू शकतात. माझा आजच संपले स्वीट कॉर्न. आता मी ह्याच्यावरती अजून एकदा चीज टाकते. त्याच्यावरती चीज स्लाइस होती माझ्याकडे शिल्लक, चीज स्लाइस टाकून घेतली. आता सगळीकडून मोझरेला चीज टाकून घेते आणि आपला क्रीमी आणि डिलिशियस असा पिझ्झा तयार करते. तुम्हाला तर बघूनच, I know तुम्हाला सगळ्यांना बघूनच तोंडाला पाणी सुटणार आहे. असा आपला दिसायला सजलाय असा क्रीमी क्रीमी. बघा तुम्ही, मला क्रीमी पिझ्झा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी चीज खूप टाकलेलं आहे, खूप सारं तुम्हाला दिसतच आहे. दिसायला एवढा छान आहे म्हणल्यानंतर बेक झाल्यानंतर खूपच यम्मी आणि डिलिशियस होणार आहे. दिसायला तेवढा क्रीमी क्रीमी झालाय बघा, तर खायला तर किती क्रीमी होईल. असं झालंय की मला कधी हे बेक होईल. तर पहिल्यांदा आपण चालू करूयात गॅस. एक दोन मिनिट हाय फ्लेम वरती ठेवायचा तवा गरम होईपर्यंत. दोन मिनिटांनी तवा गरम झाला की लो फ्लेम वरती करायचा. आणि हे आपलं जे आहे चपाती पिझ्झा, खाली तेल लावायचं. मी ऑलरेडी भाज्या ह्याच्यामध्ये परतून घेतल्यामुळे तेल आहे. आणि आता आता आपण ह्याच्यावरती झाकण लावून ठेवूयात आणि एक पाच ते सात ते दहा मिनिट एकदम लो फ्लेम वरती होऊयात. आता मला वाट बघवत नाहीये, एवढा छान पिझ्झा तयार होतोय. वाव, किती छान असं क्रीमी झालंय आपलं, आपलं चीज सगळीकडे असं स्प्रेड झालंय. आता कधी खायला असं झालं. आता मी लगेच टेस्टला घेते असा आपला यम्मी यम्मी पिझ्झा. पर्यंत तुम्ही माझ्या पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या इझी अशा यम्मी आणि क्रीमी रेसिपीजसाठी माझ्या पेजला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा तऱ्हेनं झालेला आहे आपला चपाती पिझ्झा तयार. ह्याच्यावरती थोडंसं ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स.